श्री देव मायापूर्वचारी व पंचायतन आणि परिवार देवता प्रसन्न. श्री देव मायापूर्वचारी मातेचा पुनर्प्रतिष्ठापन सोहळा दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या शुभदिनी मोठ्या उत्साहाने व पावित्र्यात मोठ्या दिमाखाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी मळगावातील ब्राह्मण आळीच्या परिसरातील सोनुर्ली, निरवडे, कोनापाल, वैत्ये, नेमळे, चराठा, माझगाव या गावातील भाविक भक्त उपस्थित होते. मळगावाच्या सीमेवरील असलेली ही गावे यांना शिमदडे असे संबोधले जाते. या सर्वांनी मिळून न भूतो न भविष्यती असा हा पुनर्प्रतिष्ठापन सोहळा साधारण सातशे वर्षानंतर संपन्न केला आणि आम्ही सर्व या सोहळ्याचे साक्षीदार ठरलो, हे आम्हा सर्व भक्तांचे अहोभाग्य आहे. या सोहळ्याची रूपरेखा: सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस प्रायश्चित्त विधी, मंगळवार दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस तत्वोद्धार विधी, बुधवार दिनांक चार जून दोन हजार पंचवीस श्रीदेव मायापूर्वचारी सपरिवार देवता अर्चाविधी, गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस देवतांची प्राणप्रतिष्ठा व महापूजा, बलिदान, पूर्णाहुती, अभिषेक, आहुती, मंत्रपुष्पांजली, गाराणे, महाप्रसाद व कार्यक्रमाची सांगता अशा प्रकारे ही रूपरेखा होती. सोहळ्याचे प्रक्षेपण पाहण्याआधी ब्राह्मण आळीतील श्री परब गुरुजी यांच्याकडून आपण काही माहिती ऐकूया आणि नंतर सोहळ्याच्या प्रक्षेपणाचा भक्तिभावाने आनंद लुटूया.
पूर्वी इथं तीन देवराई होत्या. पहिली देवराई दाडाची राई, दुसरी देवराई लिंगाची राई, तिसरी देवराई ही देवाची राई. लक्षात आलं ना? तांबऱ्याची स्वारी म्हणजे बहामनी सुलतानाने जी कोकण प्रांतावर केली ती स्वारी इसवी सन चौदाशे साली. या स्वारीत संपूर्ण कोकणची देवस्थानं उद्ध्वस्त झाली. काही उरली सुरली पळून आजूबाजूला गेली. ज्या ज्या पाड्यातली राहिली त्याने दोनशे वर्षाच्या कालावधीने म्हणजे इसवी सन सोळाशे साली आपली देवस्थानं घाबरत घाबरत लावली. लक्षात आलं ना? त्याच्यानंतर इसवी सन अठराशे साली आपले कोल्हापूरचे शाहू महाराज याने ही गादी पुण्यश्लोक बापू महाराजांना दिली. लक्षात आलं ना? आणि पुण्यश्लोक बापू महाराज ज्यावेळी या कोकण प्रांतावर आले त्यावेळी सर्व गावातल्या जनतेला आधार मिळाला, राजा आला म्हणून. त्या शक्तीच्या बळावर सगळा समाज त्याने गोळा केला गावागावातला आणि या देवस्थानची निर्मिती निर्मिती केली. आलं का लक्षात? देवस्थानची निर्मिती केली. याचा अर्थ असा आहे की ही निर्मिती पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजांच्या अभयाने, अभय मिळाल्यामुळे निर्मिती झालेली आहे.
बरोबर.
लक्षात आलं का? आणि अठराशेच्या आजूबाजूला इथे तिकडे पाच दहा वर्ष इकडे तिकडे जातील, पण ही निर्मिती राजाच्या कारकिर्दीत झाली आहे.
जातील. कारकिर्दीत झाली.
राजाचा पूर्ण त्याला अभय होता, बळ होतं, संरक्षण होतं, म्हणून ती झालेली आहे.
हो.
आणि तीचपासून ती आजपर्यंत जवळजवळ सात आजपर्यंत सातशे वर्षे
असे त्याच वेळी मला वाटतं असे म्हणजे तेव्हा
याचा वारसा आपण जपत आहोत. लक्षात आलं ना? त्याच्यामुळे याचा पूर्वज कोण होता, हे कोण या व्यासपीठावर बसून हे केलं, याचा इतिहास कोणाजवळही या रयत पिळगीच्या किंवा देवस्थानच्या लोकांकडे नाही.
मला.
लक्षात आलं ना? आम्ही फक्त सेवा हाच धर्म पाळतो, देव हाच मानतो, इथं माझं शिवदैवत आहे काय, म्हणून आम्ही हे सात पिढ्या आशीर्वादाने जगतो आहोत. एवढंच मी बोलू शकतो, बाकी काय बोलू शकत नाही.
दोन तारखेला प्रायश्चित्त विधीमध्ये देवाला नारळ ठेवणे, देवाची संमती घेणे, केशवपन इत्यादी विधी संपन्न झाल्या. आज दिनांक तीन तत्वोद्धार विधी, यात गणेशपूजन, पुण्याहवाचन, संभारदान, आचार्यादी ब्राह्मणवरण, स्थलशुद्धी, अधोर होम, देवांची महापूजा, तत्वपालन होम, पूर्णाहुती, महाप्रसाद व शेवटी सांगता होईल. या गावातील एक वैशिष्ट्य मला सांगावेसे वाटते. या गावातील धार्मिक पावित्र्य असे की हा सोहळा संपन्न होण्यापूर्वी पंधरा दिवसाआधीपासूनच संपूर्ण गावातील मांसाहार व धूम्रपान यास बंदी होती. इतक्या पवित्र वातावरणात हा सोहळा संपन्न झालेला आहे. प्रतिमा जलाधिवासासाठी प्रस्थान करीत आहेत.
आज दिनांक चार श्री देव मायापूर्वचारी सपरिवार देवता अर्चाविधी, स्थलशुद्धी, जलाधिवास, स्नानविधी, शय्यानिवास, पीठदेवता स्थापना, अग्निस्थापना, वास्तुयजन, ग्रह्यजन पर्याय होम इत्यादी विधी आज संपन्न होतील.
शुण्डगजाधिपते रिपुगजगण्डविदारण चण्डपराक्रम शुण्डमृगाधिपते निजभुजदण्डनिपातितखण्डविपातितमुण्डभटाधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
ऐरणदुर्मदशत्रुवधोदित दुर्धर निर्जर शक्तिभृते चतुरविचारधुरीण महाशिवदूतकृतप्रमथाधिपते दुरितदुरीह दुराशय दुर्मति दानवदूतकृतान्तमते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि शरणागत वैरिवधूवर वीरवराभयदायकरे त्रिभुवनमस्तकशूलविरोधि शिरोधि कृतामलशूलकरे धुमि धुमि तामरदुन्दुभिनादमहोमुखरीकृततिग्मकरे जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
सोनुर्ली माता की, मायापूर्वचारी माता की, सोनुर्ली माता की।
अयि
मायापूर्वचारी माता की।
निजहुङ्कृतिमात्रनिराकृतधूम्रविलोचन धूम्रशते समरविशोषित शोणितबीजसमुद्भव शोणितबीजलते शिव शिव शुम्भ निशुम्भ महाहवतर्पित भूतपिशाचरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। धनुरनुसङ्गरनक्षणसङ्गपरिस्फुरदङ्गनटक्कटके कनकपिशङ्गपृषट्कनिषङ्गरसद्भटशृङ्गहतावटुके।
मायापूर्वचारी माता की, मायापूर्वचारी माता की, सोनुर्ली माता की, सोनुर्ली माता की जय। भवानी जय अंबे, जय भवानी।
क्षणसङ्गपरिस्फुरदङ्गनटक्कटके कनकपिशङ्गपृषट्कनिषङ्गरसद्भटशृङ्गहतावटुके कृतचतुरङ्गबलक्षिति।
घटद्बहुरङ्गरटद्बटुके जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। जय जय जप्य जये जय शब्दपरस्तुति तत्पर विश्वनुते भण भण भिञ्जिमि भिङ्कृतनूपुरसिञ्जितमोहितभूतपते नटित नटार्थ नटी नटनायक नाटित नाट्य सुगानरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि सुमनः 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 सुमनोहर कान्तियुते श्रितरजनी रजनी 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 रजनीकरवक्त्रवृते।